सजेशन घेऊया. तुम्हाला ही वेब सिरीज बघून कशी वाटते? बापय बिन लग्नाचा ही वेब सिरीज बघून तुम्हाला म्हणजे काय फरक या 2 महिन्यामध्ये?
आम्हाला 2 महिन्या म्हणजे मी आजारी पडलो माझ्या वयामानात, वर्षभर आजार पडलो.
हम्म, हम्म,
ही याच्यात
हम्म, हम्म.
माझ्या लेखान बेळगावला नेलं लेका, बेळगावला नेऊन दवाखान्यात गेलो. डॉक्टर काय सांगितलं, आई तू डोक्याचं टेन्शन काढायचं. तो मस्त इंजेक्शन केलं, सगळी केलं लेका, खरं डोक्याचं टेन्शन काढायचं. माझं ही वयामानात ही पिक्चर काढल्यात मला आनंद वाटलं बघा,
नाही, ही वेब सिरीज बघून म्हणजे तुम्हाला कसं हे होलं? रडू नका तुम्ही आई.
रडू नको, तसं सांग.
म्हणजे ही वेब सिरीज एक काम केलेलं आहे. तुम्हाला काय म्हणजे रिव्ह्यू द्यासारखं वाटतंय, म्हणजे कसं आहे, लोकांनी बघायला पाहिजे,
मला आनंद वाटलेलं का,
तसं सांगितलं सांग, मगाशी सांगत होतीस तसं सांग.
लोकांनी ही वेब सिरीज बघायला पाहिजे.
मला आनंद वाटलं.
जरा खुशी स्माईलच्या आहे ना सांगा.
तुमच्या आधी आजारपणाबद्दल सांगा.
<laughs> हे नाही. खरंच आनंद वाटला.
आजारपण पडलो होतो, वर्षभर पडलो होतो लेका.
हम्म, हम्म,
हे तर माझ्याजवळ कोण नव्हतं, हिनी तिन्ही लेकाने कामावर होते नी.
हम्म, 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 हम्म. मग तुम्हाला ही मालिका बघितल्यानंतर बरं वाटतंय आता
मला ही मालिका
असंच सांग.
Web series?
वर्षभर कसारी पडल्यावर लेखान दवाखान्याला नेल्या, दवाखान्याला नेल्यावर ही पिक्चर तिथं ह्याच्या फोनवर लावून दिल्या.
हम्म, हम्म. हा हा.
डॉक्टर तिथून ही पिक्चर मला आवडलं.
बापय बिन लग्नाचा ही तुम्हाला वेब सिरीज आवडली?
हां, आवडली.
आवडली आवडली. मग पुढे पण तुम्ही बघत जाणार असे बघणार?
हां, बघणार, मी बघणार.
ओके ओके. मोबाईलमध्ये पण यावी आणि येत्या काळामध्ये ती टीव्ही मध्ये पण यावी, आम्ही असा आशीर्वाद देऊया.
हां हां हां, मला आवडलं बघलं का.
नक्कीच नक्कीच. हम्म, हम्म, हम्म.
माझं निम्मे काय आजारच ही झाल्या आणि झालं बघले का.
तुम्हाला या वेब सिरीज मध्ये काम करायची इच्छा आहे काय?
नाही रे बाबा,
नाही नाही नाही, तुम्ही एखाद्या असं म्हणजे काहीतरी नाण्याची आजी किंवा एखाद्या हिची आजी वगैरे असं तुम्ही कॅरेक्टर करू शकाल काय?
आजी बिजी
नाही का, नाही बाबा,
नाही नाही, येत्या काळात खरंच तुम्हाला आम्ही अभिनयाचा चान्स देऊ.
नाही, त्यांनी करणार, त्यांनी तुम्हाला घेणार आम्ही.
अरे अरे बेकार हां.
नको लेका.
फोन आणि कुणाचा? हॅलो हॅलो, हां बोला बोला बोला. हां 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 हां, तुझ्यासाठी बेळगावचं एक स्थळ काढलेलं आहे. हां, जाऊया की, जाऊया. पण कसं आहे, जरा लवकरच गेलेलं बरं होईल.
उद्या जाऊया काय? पण लवकर जाऊया. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, उद्या सकाळी लवकर निघूया. पण एक अडचण अशी आहे, जरा घरात जनावरं 2-3 आहेत, ते वैरणीचं थोडंसं मग मला जाऊन आणायचं म्हटलं तर वेळ होणार नाही. तू असं कर, हे बघ मी सांगतोय ऐक, तू असं कर, तुझ्यातले एक 2 भारं आणून टाक. हां, तू जेवढ्या लवकर आणून टाकशील तेवढ्या लवकर आपण इथनं हलूया. बर बर बर, येतोच नाही? हां, नाही आणखीन एक दुसरी अडचण, आता ते शील पडणार आहेत वाटतं, पाणी चालू होणार, पाणी पाजवायला पाहिजे की. होय, तर खोडव्याला पाणी सगळं वाळून जाणार. असं कर, वैरण आणून टाक आणि तिकडं बाबाला तेवढं पाठव, तेवढं एक दिवसाचं ॲडजस्ट कर, काहीतरी काहीतरी करून जाऊन बघूया. होय, नाही घट करूनच येऊया. आणि मग जायचं कसं कसं? हे शान्या मोटरसायकलनं कधी गेलेला, एवढ्या उन्हाचं काय मरतोस का काय? नको मोटरसायकल नको, एखादी फोर व्हीलर सांग बघ की कुणाची तर चांगली असावी, जरा AC वगैरे असावं. उन्हाचे दिवस आहेत रे, आमच्या तब्येती कुठं बऱ्या आहेत.
नाण्या असार का बसलास आहे? वहिनी आहे का नाही?
हाय ना.
तुला काय झालंय रे? असार काय बसला असा गप?
काय वहिनी वाढना झाली या.
वाढना झाली या? काय सांगतोय सकाळीचा, आता आला असेल खादवून. आणि
नाही श्यामादा,
का
तू कळ लावून गेलास की ते सगळं सांगितलास वहिनीला जाऊन.
सांगितलास म्हणजे तसं करतात होय रे, पैसे घरातलं घेऊन जात्यात ते.
मग मी माझ्यासाठी घेऊन गेलो तू पैसे.
अरे मग सांगून घेऊन जायचं. आणि ते नव नाण्या, असा दुधी बसल्यासारखा बसतोस, काम नाही धंदा नाही, जरा मदत करावी वहिनीला, हातभार लावावा जरासं, का वाढत नाही ती? हा
काम केल्यावर वाढणार ना.
मग जा काहीतरी हातपाय जरा हलीव जा, जा काहीतरी काम कर जा. वहिनी आहे ना घरात?
हाय ना जा.
बसतोय हात खाऊन.
बघूया काम केल्यावर तरी वाढते काय.
वहिनी वाडा चला.
वाडा चला, जेवाय बिवाय काय मिळणार नाही. चला लागितला पहिला आधी.
का केवढं काम करून आलोय मी?
काय काम केलास?
हुडवा रचून आलोय मी तेवढा.
कुठला?
तो तुम्ही शिनी थापडलेला तो.
अरे माझ्या कर्मात सकाळी मी शान बडवले ते तर का रचून आलास? तुला नको ते आगाऊपणा कराय कोण सांगालाय? ते माझं काम करायचं पहिला सांगते, माझं पैसे आधी पहिला घेऊन ये जा. लोकांच्या बाईवर आळ घेतला मी ना.
मग मी काय माझ्यासाठी केलं होय ते? तुम्हालाच मदत होईल म्हणून केलं ना.
तू आता मला केवढी मदत करायला ते तुझी बायको मदत करायणार. राहून दे, जा पहिला आधी माझे पैसे घेऊन ये जा. माहितीये जा, जायतला नाही तर.
तू बघा की मी सारखं सारखं माझ्यावरच बोलतात. पैसे आणून देतो कोणी बघा तुमचं.
ಅದು ಅದ.
ಈಗ ಹೋಗ್ಯದನವ.
ಹೌದು.
ಹ್ಞೂ.
ಹಾಂ ಹಾಂ, ಟೈಮ್ ಮಾಡಿದೆ.
ಟೈಮ್ ಆಗೈತಿ, ನಾನೇ ಬಂದು ನೋಡು.
ಅಯ್ಯೋವ, ಇವ ಹಿಂಗ್ಯಾಕೆ ತಿರ್ಗತ್ತಾನ ಎಮ್ಮಿಗತ್ತೆ? ಇವನ್ ಮದುವೆಯಾರು ಯಾರು ಮಾಡಾರ? ಒಳಗತ್ತೆ ತಿರ್ಗತ್ತಾನು.
ಅವ ಕೋನ ಐತೆ ತಗೋ, ಹಂಗೆ ತಿರ್ಗಾಡ್ಬೇಕು.
ಅವ್ರ ವೈನಿಗೆಲ್ಲ ತ್ರಾಸ ನೋಡುವ, ಹೆಣ್ಣು ಕೊಡವಾರ ಏನು ಕೊಡವಾರ.
बघ तो मिळत असलं तर, नाही तर मग माझ्या ओळखीचा हा एकटा.
अण्णा
हां ये नाना ये. बरं ठीक आहे, ते करून टाकूया. हे बघ, तुझा मला एक रुपये नको रे बाबा. तुझं सगळं झाल्यास तू काय मन खुशीन काय करशील ते. हे बघ, मला काळजी लागली, ह्या जगात बिन लग्नाची लई फिरायला लागल्यात, एकेकाचं मी पल्ला नेऊन लावावं हेच पुण्य आहे रे बाबा. हां, त्यामुळे तू पैशाची काय काळजी करू नकोस. तू गाडी सांग, तो जर नाही म्हणत असला तर माझा जोडीदार आहे, त्याची गाडी फर्स्ट क्लास आहे मस्तपैकी. होय, इर्टिगा गाडी आहे, सगळं व्यवस्थित आहे. जाऊन दाबात कसं आहे, पाहुण्यांच्यावर इम्प्रेशनसुद्धा पडायचं. ते जाऊयाच खरं ते वैरणीचं, आणि तिकडं जरा पाणी पाजवायला बाबाला तेवढं पाठवून दे. हां ठीक आहे ठीक आहे, चल. किंवा आणि काय नवीन गिरायक आले बघतो, ठेव. हां नाण्या का येरवाळी
अण्णा ते वहिनी भांडा लागल्या माझ्याबरोबर.
का?
ते काल पोरगी बघायला गेला की आम्ही 2200 रुपये खर्च झालं घरातलं.
हां,
मग त्या घरात 2200 रुपये आण तेव्हा घरात ये असं म्हणून भांडा लागली.
अरे ते 2200 रुपये आता तुझ्यासाठीच खर्च केल्यात की, आणि 2200 रुपयासाठी तू माझ्याकडं आलास आहे
मग घरात वाढना झाली ती मला आता.
खुळ्या आणि म्हणून. आणि तुला 2200 रुपये जर मिळत नसले आणि गुडघ्याला भाशिंग बांधून नाचा लागलास, हां तुला 2200 रुपये मिळत नाही होय रे. हे बघ, आपल्याला काहीतरी आपलं कर्तृत्व दाखवायला लागतंय. हां, 2200 रुपयासाठी तू माझ्याकडे आलास आहे म्हटल्यावर कमालच वाटली बाबा. तू आता खरोखर काहीतरी दाखवण्याची वेळ आली हीच. तुझं देतो मी, आत्ताच देतो, 2200ला 5000 देतो. खरं तुझं काहीतरी कर्तृत्व दिसू देत की. काय आता सांगतो ऐक, तुझं काय प्रेस्टीज आहे ते दिसू देत लोकांनी.
आता मी काय करू?
आत्ताच आता जायचं गावात आणि तुझ्या ओळखीची कोण आहेत का नाही
हां. हां.
बघ मागून. 2200 का तुला 1000 रुपये देतील.
नाही देत कोण मॅडम, कसं मागायचं ते?
हे बघ सांगतो ऐक, काय कर, घरात जरा अडचण आहे म्हणून सांग, वहिनीच आजारी आहे म्हणून सांग, कोण नाही म्हणत नाही. हे बघ, चांगल्या कामाला खोटं बोलायला लागतंय. तुला 2200 रुपये पाहिजेत ना?
पाहिजेत होय.
हां, मग तू जा, तुझ्या संबंधातली कोण कोण आहेत त्यासनी जरासं सांग, खोटं बोलायला लागतंय मर्दा. जा आणि वहिनी आजारी आहे, दवाखान्यात न्यायला पाहिजे आणि थोडी मदत करा म्हणून. तुला कोण नाही म्हणत नाहीत. जा तू, मग बघूया काय करायचं.
देतील ना?
अरे जा तर बाबा, पाण्यात पडल्याशिवाय पोहायला येते वय. काय सांगायचं, लगीन करून घ्यायला उठला काय मर्दा.
होय होय. मग जाऊन मी बघतो आणि येतो लगेच.
बघ बघ, जा जा जा, मी इथंच आहे बघ.
हां हां हां, येतो लगेच.
जा.
काय करू बा?
काय गवताला जाणीस?
गवता जाऊन कडबा जरा घेऊन आलो की.
तुझा का आता कडबा आला म्हटलं मजा आहे बाबा तुझी.
हो, कसली मजा का?
एक भारा आणलास की झाले की.
हो, 4 दिवस खाताय रेडकू ते आग काढाय ते.
हां, तंबाखू दे.
तंबाखू नाही का?
पान खायत नाहीस?
पान बी सगळं बंद केलंय.
हां हां,
हां.
काका काय निवांत बसल्यास?
तू मोकळा बसला.
हा,
होय बसला, काय करायचं? तू आणि का आलास?
ते वहिनीला बरं नाही हो,
मग मी काय करू?
ते दवाखान्याला घेऊन जायचं आहे.
जा की.
ते पैसे 2200 रुपये पाहिजे होतं.
पैशाचं काय नाही बाबा, माझ्याकडे काय पैसे नाहीत, पैसे बिसे काय नाही. तू गट्ट ते कामाला जा, पैसे कमी जा आणि मग जा घेऊन. मग अजून काय लग्नाचा पत्ता नाही तुझा, लगीन नाही वराड नाही, बोंबलत नुसता असा फिरतोस. कोण देणार तुला पैसे?
2200 रुपयासाठी भांडा लागली हा वहिनी. मी काय माझ्यासाठी घेतलेलं होय? दादानं सांगितलं तसं करतोच, आता बघतो एकदा. वहिनी काय करल्या सा?
काय करू, तांदूळ नीट करावे बाबा.
होय, जेवणाची तयारी वाटते.
होय, जेवणाची आमच्या गावची यात्रा आहे आज.
हां हां
मालक गेल्यात कोंबडा आणाय, तर देऊन जेवण करायचं.
हां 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 हां.
तू का आलास बाबा आमच्या घरला? आमच्या दारात सुद्धा यायचं नाही तुम्ही. तुमच्या भावजन काय आळ घेतलाय माहित आहे ना? माझ्या दारात यायचं नाही बघा. तुम्ही तुमच्या घरात राहा, जावा जावा, माझ्या घरात यायचं नाही. तू का आलास?
अहो मी कशाला आलो ते तरी ऐकून घ्यावा.
कशाला आलास?
अहो वहिनीला बरं नाही, सकाळपासून कसं तरी करायला लागली ती.
कवाच्यान काय गाव आले? मग दवाखान्याला नाही सा?
दवाखान्यात न्यायचं आहे, पैसे पाहिजेत म्हणून आलोय.
मग आता चांगल्या डॉक्टर काय व्हायला नेमका?
कसं तरी करायला लागली, जरा पैसे द्यावा लवकर.
तिला चांगल्या डॉक्टरकडे घेऊन जावा.
हां
तुम्ही बाबा वैरे असून ते खरं सुखी असावा, तुमच्या घरात तुम्ही चांगलं राहावा. मी पैसे देतो तुला, माझ्या पोरान पैसे पाठवले नाही हाईत माझ्याकडे, तुझ्या दवाखान्यासाठी ने आणि तिला चांगल्या डॉक्टरकडे ने बाबा.
हां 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 जाऊ जाऊ.
खरं देतो केवढा हाईत तेवढं बघून, केवढं पोरान दिल तर ते खर्च करून उरल्यात बघतो.
हां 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 येवा लवकर. राहू दे, मोजा कशाला पाहिजे ते.
हे घे, हे घे बाबा, खरं दवाखान्याला घेऊन जा तिला चांगल्या डॉक्टरकड.
हो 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 हो, दवाखाना. होय होय. वहिनी काय केलं सा?
काय नाही, हाय की.
ते जरा पैसे पाहिजे होते हो.
का बरं नाही का?
वहिनीची तब्येत बिघडली आहे. होय.
काय झालं?
काय कसं तरी करायला लागली ती.
मग जावा की दवाखान्यात घेऊन जावा.
दवाखान्यात जायलो, जरा मला 2200 रुपये असतं देवा की.
2200 काय नाही, हाय तेवढं घेऊन जावा.
मग खात्यावर लिहून ठेवा आमच्या.
खात्यावर काय लिहून ठेवत नाही, तुझं तू आठवणीन आणून दे.
बरं बरं. बाळदो,
बोला आहे तिथं.
बाळदो कुठे आहेत?
आलास? अजून राशन चालू नाही.
राशन नको आहे मला, पैसे पाहिजे होतो.
मग काय पाहिजे? मी काय इथं पैसे वाटाय बसलोय?
अहो वहिनीला बरं नाही हो, दवाखान्यात घेऊन जायचं आहे.
मग मी काय करू?
पैसे द्या की 2200 रुपये असले तर.
पैसे पाहिजे तिथं वर जा, वर साहेब आहे तिथं.
साहेबांच्याकडे.
हां बघा तो साहेबांच्याकडे जावा.
नमस्कार साहेब.
न बसा.
ते बाळदान पाठवलेलं, पैसे पाहिजे होतं जरा.
का कशाला?
ती वहिनी सकाळपासून कसं तरी करायला, दवाखान्याला घेऊन जायचं आहे.
हां,
2200 रुपये असलं द्यावा की.
पैसे. बाळशा, हे बाळशा, अरे सुकाळीच्या इकडे ये की तू.
काय झालं साहेब?
अरे नाण्या पैसे मागायला, वहिनी तिची आजारी आहे, दवाखान्याला घेऊन जायसाठी 2200 रुपये मागायला आहे.
मग काय करू?
मग त्याला आता पैसे द्यायला पाहिजे. ही पोत्याची थप्पी आहे, ती नाण्याला घेणे तिकडे मारून घे, त्याला पैसे देऊया.
चला नाण्या चल, नाण्या चल, पैसे पाहिजे तर पुती टाकते चल.
टरकभर आहेत ना हो पोती.
अरे टरकभर हाईत ती सांगायला लागलोय, तेवढी मारल्याशिवाय तर तुला पैसे कुठलं द्यायचं?
माझी कंबार लागल्या, राहू दे तुमचं ते.
कंबार लागले आणि मग फुकट पैसे मिळतात काय सुकाळीच्या? हो, हे काय वाण्याचं दुकान आहे काय?
अहो दाजी, बरं झालं तुम्ही इथंच थांब भेटला.
बोला.
हां दाजी, बरं झालं तुम्ही इथंच भेटला. ते जरा मला पैशाची गरज होती हो.
हां, कशाला?
वहिनी आजारी पडली आहे.
काय झालं आहे?
काय झालं काय माहीत, कसं तरी करायला.
होय, बरं बरं, तेवढे काय नसतील माझ्याकडे.
हां
एक 500 रुपये देतो
देवा देवा.
आणि परत जरा लवकर द्यावा.
हां हां देतो घ्या तुमचं.
बरं बरं.
गजू, नवीन गाडी
हां बोल की. होय, नवीन घेतली.
ते ना, मला जरा पैसे पाहिजे होते रे.
पैसे पाहिजेत?
होय.
ठीक आहे,
किती रुपये?
5 रुपये.
मार जा उंबऱ्यावर, लोकाच्या गाडीसमोर उभारून शायनिंग दाखवायलाय.
हॅलो, हां कृष्णा बोल की. हां अरे बघितलं की शान्या, तुझ्यासाठी ती महागावची मुलगी बघितली, बड्याच्या वाडीची बघितली. होणार होणार होणार. एवढं नाही नाही नाही, इतक्यात एवढं कंटाळून जाण्यात काय अर्थ नाही शान्या. अरे बघायचं ते त्याला काय, ते सगळं जुळून पण यायला लागतंय मर्दा. नाही एवढी गडबड चालत नाही, तू जरा मनाचा धीर धर, असं उतावळी होऊन चालत नाही, जरासं शांत राहा. काय कुठली पण चालते? नाही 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 नाही, काय नको नको नको. अरे तसलं मी करत नाही रे. नाही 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 नाही, ते घटस्फोटीत वगैरे तसलं काय नाही करत. तुला मस्तपैकी एक नंबर स्वच्छ मुलगी तुझ्या पदरात पाडून देतो. तुझा रुपये नको रे, पण जरासा धीर धर, जरा धीर धर, गडबड करू नकोस. आता मी 2-3 ठिकाणची स्थळं बघितल्यातच की तुझ्यासाठी. जरासं थांब, बघूया काय कोणाकडून काय होतं.
अण्णा ठेव फोन, ठेव फोन, ठेवा
ये. हां हां, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ठेव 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 ठेव, बघूया, ठेव.
फोन ठेवा.
नाना आलाय, बघतो जरासं. हां ठेव.
बघा केवढे पैसे आणल्यात.
शाबास रे पठ्ठ्या. हे आता तुझं लगीन ठेवायचं नाही, करायचंच नाही.
हा हा हा
छे छे छे, कर्तृत्व आणायचं हं गडी तू.
हा हा
हे कसं काय तुझं लगीन मागं राहिलं ते मला आता प्रश्न पडला आहे.
ते आता तुम्हीच बघा.
आता काय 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 रे केलंस काय हे? हा
ते वहिनी आजारी आहे म्हटल्यावर पाट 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 पैसे काढून दिले नाही.
बस, मग मी सांगतोय तेवढं ऐकायचं.
हा हा
आता किती वहिनीचं पैसे द्यायचं आहेत?
2200 रुपये.
शहाण्या 5-6 हजार रुपये आणलंच आहे गोळा करून.
मग
ते बघ, हे हे घे, 2200 ना?
2200.
हां, हे 2200 रुपये घे. हे मोजून बघ.
मला कुठं मोजा येतं, तुम्हीच मोजा.
हे बघ, तिच्या आईला लगीन करून घ्यायला उठलाय, याला 2200 हिशेब समजत नाही. हे 2200 आहेत, हे वहिनीच्या हातात दे.
हां. हां.
हां, आता तर जेवायला वाढेल ना?
हां हां, वाटते की आता.
हां, मग कसं झालं बघ.
बरं, तुम्ही सांगितलं आयडिया म्हणून भारी झाले.
तुझ अजिबात काय काळजी करायची नाही. तुझं लगीन ह्या वर्षी ठेवायचं नाही, द्यायचंच दणका काढून.
बघा बघा, तेवढं तेवढं बघा.
हां होय, ठीक आहे.
येऊ मी?
कशाला थांबलास, जा की मर्दा. आयला या नाण्याचं लगीन ठरवायचं म्हणजे आता शेवटी एक रुईचंच झाड बघायला लागणार. जाऊ देत, आजचं तर मीटर पडलंय. चला लागूया कामाला.